Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर खूप दिवसानंतर आज मी जॉबला चाललेली आहे. सकाळची वेळ आहे आणि भरपूर इकडं थंडी पडलेली आहे आणि महाराष्ट्रात सध्या थंडीचे भरपूर वातावरण आहे. तर इकडं मुंबईला कधी नव्हे तर आज खूप थंडी पडलेली आहे. मध्यंतरी काही दिवस म्हणजे हिवाळा असून उन्हाळ्यासारखं चालू होतं, एकदम गरम गरम होत होतं, पण आता तसं नाही आहे. आता खूप थंडी आहे. आणि तुमच्याकडे आहे का थंडी? तुम्ही कुठल्या साईडला राहता महाराष्ट्रामध्ये नक्की सांगा मला. तर मुंबईला कधी थंडी नव्हती, आता भरपूर थंडी आहे. तर सकाळची वेळ मी कामाला चालले. तर त्यानंतर ज्या दिवशी मी लाईव्ह घेतलेला आहे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर खूप दिवस झाले चिकन मटन काही नाही आहे घरामध्ये. तर कधी कधी नाही का ते खाण्याची ही होते. तर माझ्यामुळं माझ्या घरचे पण नाहीत खात, त्याच्यामुळं म्हटलं की थोडंसं आपण त्याच प्रकारचं हे करूया. तर सोयाबीन मी घेतलेलं आहे. आज लई दिवसातून मी सोयाबीन बनवते. तर सोयाबीन घेतलेलं आहे, मस्तपैकी भिजून झाले, छानपैकी धुवून झाले, ते पाणी फेस जो आहे तो सगळा काढून झाला आहे. आणि त्यानंतर आता हे छान सुकं केल्यानंतर मी याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडासा मसाला वगैरे टाकून घेणार आहे. तर थोडंसं फ्राय करणार आणि बाकीच्याची भाजी करणार, म्हणजे बाकी थोडीशी भाजी करणार आणि बाकीच्याचं फ्राय करणार. कारण भाजीतलं एवढं जास्त काय चांगलं नाही लागत, पण फ्राय केलेलं खूप जास्त छान लागतं त्याच्यामुळे. तर इथं मसाला वगैरे टाकला मी घरचा. मग ते छान मिक्स केलं, एकजीव केलं सगळं. आणि हे आता थोडंसं फ्राय करून घेणार आहे मी तव्यामध्ये.
तर ह्याच्यासाठी मसाला वगैरे मी पहिल्यांदा भाजलेला आहे. तर जसं आपण मसाला चिकन वगैरे ह्याच्यासाठी बनवतो तसाच मसाला ह्याच्यासाठी बनवला आहे आम्ही. दरवेळेस मी कच्चा मसाला वापरते, म्हणजे खोबरं वगैरे बारीक असं चिरते न भाजता आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर वगैरे वाटून वगैरे घ्यायचं आणि त्यानंतर मग ते असं टाकते. पण म्हटलं की नाही, आज थोडंसं वेगळं करूया. मग जे सगळे मसाले जे भाजलेले आहेत, कांदा म्हणा, खोबरं म्हणा, टोमॅटो पण सुद्धा, अद्रक, लसूण हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आणि तो मसाला जो आहे तो मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर अगोदर जी भाजीसाठी मला सोयाबीन जे हे करायचे, सोयाबीनसाठी जेवढी भाजीसाठी लागणारे सोयाबीन आहे तेवढे मी तव्यातमध्ये भाजून घेणार आहे, कारण हे थोडंसं वेगळं पद्धतीने भाजतात. थोडंसं मी जास्त कडक नाही करणार आहे आणि थोडंसं तिखट कमी असं त्यामध्ये मसाल्यामध्ये जास्त तिखट नव्हता टाकला त्या ह्याच्यामध्ये आणि तसंच फ्राय करून घेतलं आबडधोबड. आणि त्यानंतर मग ते दुसरं जे मला करायचं होतं, जे मी फ्राय करूनच खाणार होते, तर त्यासाठी मी अजून थोडासा मसाला वगैरे टाकलं, थोडंसं मीठ वगैरे टाकलं छानपैकी. आणि त्यानंतर जास्त तेलामध्ये हे छान असं थोडा वेळ जास्त अजून परतून घ्यायचं, जेणेकरून ते जोपर्यंत कडक होत नाही हाताला तोपर्यंत. तर मी पलीकडच्या बाजूला गॅस ठेवलेला आहे. त्यानंतर मग मी हे वाटण जे होतं ते वाटण वाटून घेतलं आणि त्यानंतर तो डायरेक्ट मसाल्यामध्ये तर त्याच्यामध्ये मी सगळं टाकलं होतं, त्याच्यामुळे फोडणीची काही गरज नाही आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो टाकला आहे, अद्रक लसूण सगळं टाकलेलं, त्याच्यामध्ये फोडणी काही जास्त द्यायची गरज नाही, डायरेक्ट मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर इकडे आपलं बघा हे किती छान असं कडक कडक व्हायला लागलेलं आहे. भाजीसाठी पण सेम प्रोसेस केली, हळद आणि जे तिखट वगैरे आहे ते अजून मी ॲड केले थोडंसं, कारण फ्राय करताना मी थोडंसंच तिखट टाकलेलं आहे. तर ह्यातले दोन्ही पण माझं काम चालू आहे. भाकरी वगैरे झाल्या, चपात्या होत्या त्या आहेत, भात वगैरे झाला आहे. आता ही फक्त भाजी वगैरे झाली की आपलं झालं जेवण तयार. तर हे छान ह्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं. आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी आपले सोयाबीन आहेत तर ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे छान तेल सुटल्यानंतर. आणि छान ते परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी ह्यातलं पण थोडंसं घेणार आहे ह्याच्यामध्ये टाकायला. आणि मी खाऊन बघितलं नुसतं असंच, खूप छान लागत होतं, खूप टेस्टी, कारण त्याच्यामध्ये थोडंसं मी मटन मसाला पण टाकला होता, ॲड केला होता थोडासा, जेणेकरून मटणाची टेस्ट येण्यासाठी. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये जेवढं पाणी आपल्याला पाहिजे तेवढं, तर सोयाबीनमध्ये पाणी सगळं असं आकसून घेतं सोयाबीन, त्याच्यामुळे थोडंसं जास्तच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपला रस्सा भाजी पण होईल. तर अशा प्रकारे झालेलं आहे आपलं सोयाबीनचं कालवण. मस्त झालं होतं, टेस्टी झालं होतं आणि सगळं संपलं, सगळ्यांना आवडलं भरपूर. आणि फ्राय तर राहिलीच नाही अजिबात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बाय.